मित्रांनो, आज आहे नऊ ऑक्टोबर दोन हजार पंचवीस आणि संपूर्ण महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातील शेतकरी बांधवांना माझा या ठिकाणी नमस्कार आहे. बरेच दिवस झाले तुमची आणि माझी या ठिकाणी भेट नाही आहे. त्याचे कारण देखील मी तुम्हाला सांगितलेले होते की का बरं आपण व्हिडिओ बंद करतोय, परंतु शेतकरी संकटात असल्यामुळे मी पुन्हा विचार केलेला आहे की शेतकऱ्यांना यूट्यूबवर देखील आपण माहिती या ठिकाणी देणार आहोत. परंतु माहिती जी असेल संपूर्णपणे बंद नव्हती. व्हॉट्सअपच्या माध्यमातून शेतकऱ्यांना ग्रुपवरती म्हणा किंवा व्हॉट्सअपवरती ही माहिती या ठिकाणी मिळत होती. यासोबतच काही शेतकरी फेसबुकवर देखील या ठिकाणी आपले व्हिडिओ जे असतील तर लोड या ठिकाणी कर अपलोड करीत होते. त्यातून देखील काही शेतकऱ्यांना माहिती मिळालीच असेल. तर आपण आता मान्सून दोन हजार सव्वीसबद्दल माहिती बोलणार आहोत. दरवर्षी आपण मान्सून जो असेल तर जवळपास दोन वर्षापासून एकोणतीस नोव्हेंबरलाच रिलीज करतो. पुढील वर्षी मान्सून कसा राहील आणि महाराष्ट्राचंच काय देशामध्ये देखील असं कोणी नाही आहे की जे आपल्याला ऑक्टोबर नोव्हेंबर महिन्यामध्ये पुढील वर्षीचा मान्सून कसा राहील याची माहिती सांगत असतो. आणि आपणच दिलेली माहिती जी असेल तर त्या अंदाजाचा फॉलोअप देखील संपूर्ण मान्सून संपेपर्यंत घेणारा कुणीही या ठिकाणी आपल्याला देशात आणि महाराष्ट्रात बघायला मिळणार नाही. मी म्हणत नाही की मी खूप गर्विष्ठ झालो अशातला प्रकार नाही. माझं काम एक प्रामाणिक आहे. आपण अंदाज दिलेला आहे बाबा, तर अशा पद्धतीने घटना घडतात का नाही याचे देखील शेतकऱ्यासमोर मी सांगत असतो की जसा अंदाज दिला तशाप्रमाणे पाऊस होतो की नाही, जिथं चुकला असेल त्या संदर्भात देखील या ठिकाणी शेतकऱ्यांसोबत मी चर्चा करत असतो. तर महत्त्वाचा मुद्दा म्हणजे आज असा आहे की पुढील वर्षीचा मान्सून दोन हजार सव्वीस कसा राहील. तर मान्सून दोन हजार सव्वीससाठी एक चिंताजनक बातमी आहे, कारण की पुढील वर्षीचा मान्सून हा चिंताजनक राहण्यासोबतच दुष्काळ सदृश राहण्याची शक्यता आहे. अर्थात दुष्काळ पडण्याची जास्तीत जास्त शक्यता आहे. त्यामुळे तुम्ही आजपासूनच तुमचे जे पिकांचे नियोजन असेल, तुमच्याकडे उपलब्ध असलेलं पाणी असेल, तुमचं आर्थिक नियोजन असेल, याचं या ठिकाणी आपण चांगल्यापैकी वापर करा. कारण की तुम्हाला जर संप मान्सून जो असेल तो सुरुवातीला म्हणा किंवा मग अर्धा मान्सून झाल्यानंतर जर कळलं का आता पाऊस पडत नाही तर तुमच्या जवळचं जे आर्थिक भांडवल आहे ते देखील या ठिकाणी कमकुवत झालेलं असतं आणि तुम्ही त्यामुळे संकटात येता. त्यासाठी येणारा जो मान्सून दोन हजार सव्वीस असेल तर या ठिकाणी दुष्काळ पडण्याचे जास्तीत जास्त चान्सेस आहेत. त्यामुळे तुम्ही आतापासूनच तुमचं घर संसाराचं जे आर्थिक गणित असेल ते वाचवा आणि पिकांचं देखील या ठिकाणी नियोजन करा. यासोबतच पुढील वर्षीच्या मान्सून संदर्भाची जी माहिती आहे तर ती नोव्हेंबर, डिसेंबर किंवा जानेवारी, फेब्रुवारी, मार्च, एप्रिलमध्ये देखील त्या संदर्भाची मी तुम्हाला अपडेट देणार आहे की कोणत्या जिल्ह्यामध्ये कोणत्या भागामध्ये अधिक प्रमाणात दुष्काळ तीव्र राहील किंवा कि कुठे थोड्याफार प्रमाणात बरा राहील, या संदर्भाची संपूर्ण माहिती तुमच्यापर्यंत पाठवणार आहेत. तर जे नवीन बघणार असतील त्यांनी नक्की चॅनल सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा. धन्यवाद.